कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नागपूरमध्ये अलीकडेच उसळलेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी 51 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. नागपुरात सोमवारी रात्री झालेल्या दंगल प्रकरणी आतापर्यंत 6 FIR register झाल्या असून सर्व प्रकरणांमध्ये कारवाई सुरू आहे. मात्र आता प्रश्न असा पडतो की या दंगलीमागचा नेमका मास्टरमाइंड कोण होता? ही दंगल जी आहे ती पूर्वनियोजित कट होता असं देखील आरोप विरोधकांकडून आणि सत्ताधाऱ्यांकडूनही केला जातो. त्यामुळे हत्येमागचा नेमका मास्टरमाइंड कोण होता या प्रकरणी FIR मध्ये धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. आता नेमका FIR मध्ये काय म्हटलंय आणि मास्टरमाइंड नेमका कोण आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता महत्त्वाच्या अपडेटसाठी, राजकीय घडामोडींसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर या प्रकरणामध्ये मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचे म्हणजेच MDPचे नागपूर अध्यक्ष फहीम शेख खान यांचं नाव समोर आलं आहे. त्यांना अटक देखील करण्यात आली आहे. विश्व हिंदू परिषदेच्या आंदोलनानंतर मुस्लिम संघटनांनी निषेधार्थ आंदोलन केलं होतं. सोमवारी दुपारी 38 वर्षीय फहीम शेख खान यांनी 50 ते 60 जणांना एकत्र करून पोलीस स्टेशन समोर निवेदन दिलं होतं आणि त्यानंतर या आंदोलनाचा तणाव वाढला आणि हिंसाचार सुरू झाला. पोलिसांनी दाखल केलेल्या FIR नुसार दंगल घडवण्यासाठी लोकांना भडकवण्यात आल्याचा आरोप Fahim Khan यांच्यावरती ठेवण्यात आला. त्यांनी 50 ते 60 जणांना एकत्र करून आंदोलनात भाग घेतल्यानं हिंसाचार भडकला असं पोलिसांचं म्हणणं आहे. यावेळी औरंगजेबाचा जयघोष देखील करण्यात आला होता. आता पोलिसांकडून नेमके कोणते प्रमुख आरोप करण्यात आले होते तेही पाहूयात. Fahim Khan यांना मोठ्या संख्येनं लोकांना जमवलं, पोलीस ठाण्यावरती दडपण आणण्यासाठी निषेध आंदोलन केलं, हिंसाचार घडवण्यासाठी बाहेरून लोक आणल्याचा देखील संशय यावेळी व्यक्त करण्यात आला. एवढंच नाही, Fahim Khan याचा राजकीय इतिहास देखील आहे. Fahim Khan मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचे नागपूर शहराध्यक्ष आहे. त्यांनी 2024 मध्ये नागपूर विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्याला फारसे यश काही मिळालं नाही आणि त्यांची अनामत रक्कमही जप्त करण्यात आली होती. दरम्यान नागपूर दंगल प्रकरणी अटक करण्यात आलेल्या 51 जणांपैकी 26 जणांना सोमवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. आरोपींपैकी 10 ते 11 लोक जखमी असल्याचा दावा त्यांचे वकील ॲडव्होकेट आसिफ कुरेशी यांनी केला. त्यांनी आरोप केला की पोलिसांनी आरोपींवरती अत्याचार केला असून मारहाणीमुळेच ते जखमी झालेले आहेत. दरम्यान आरोपींचे वकील असलेल्या ॲडव्होकेट आसिफ कुरेशी यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं की पोलिसांनी अनेक निर्दोष व्यक्तींना अटक केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की ज्या लोकांचा दंगलीशी काहीही संबंध नाही त्यांनाही अटक करण्यात आली आहे. अनेक जण वेगवेगळ्या कामानिमित्त त्या भागात आले होते, त्यांनाही विनाकारण ताब्यात घेण्यात आलं. घरातील लोकांचे CCTV footage तपासून योग्य चौकशी करण्याचे आवश्यक असल्याचंही यावेळी वकिलांनी म्हटलं. दरम्यान पोलीस आता या दंगलीतील मुख्य सूत्रधार कोण याचा तपास करत आहे. तसेच हिंसाचारासाठी बाहेरून लोक आणण्यात आले होते का याचाही तपास सुरू आहे. नागपूर दंगली प्रकरणी मोठ्या प्रमाणात अटकसूत्र देखील सुरू आहे.
मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचे शहराध्यक्ष Fahim Khan यांच्यावरती गंभीर आरोप देखील या प्रकरणी करण्यात आले. मात्र आरोपींच्या वकिलांनी पोलिसांवरती अन्याय करत असल्याचा आरोप केला आहे. आता या प्रकरणामध्ये पुढील तपास कसा होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु यासोबतच नागपुरात उसळलेली दंगल ही पूर्वनियोजित होती असं आतापर्यंतच्या तपासातून पुढे आलं आहे. एकाच वेळी शहरातील काही भागात अशा प्रकारच्या घटना घडतात आणि त्यात पेट्रोल बॉम्ब वापरला जातो अशी माहिती देखील पुढे येत आहे. या संदर्भात अधिक चौकशी केल्यानंतरच स्पष्टपणे बोलणं योग्य ठरेल असं पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी सांगितलं. तसेच फहीम खानचा काही जुना रेकॉर्ड आहे का, त्यांना कुठले आधी आधी वादग्रस्त पोस्ट केले आहे का, याआधी कुठल्या आंदोलनामध्ये भाग घेतला आहे का, हे देखील तपासण्याचं काम सुरू आहे. यामागे आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय किंवा लोकल काही लिंक आहे का हे देखील पोलिसांकडून तपासले जात आहे. त्यामुळे आता लवकरच नागपूर दंगलीमागचा मास्टरमाइंड नेमका कोण आहे, फहीम खानच आहे का, हे देखील समोर येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.